नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
अयोध्या येथे संपन्न झालेल्या प्रभू रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त हातकणंगलेत ग्रामदेवता श्री मारुती मंदिर येथे सार्वजनिक आरतीचे आयोजन करण्यात आले होते. सनी मंडळ यांच्यासह हातकणंगलेतील भाविक भक्त यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात हा सार्वजनिक आरती कार्यक्रम संपन्न झाला. प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान आदी देवी देवतांचे वेशभूषा परिधान करून बालचमू उपस्थित होते, तर आरतीसाठी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. पाच आरत्या, रामरक्षा मंत्र, हनुमान चालिसा झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.
मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर.
सप्राणे उड्डाण ओंकार वदनी करिदम भूमंडळ सिंधू जल गगन कडाडिले ब्रह्मांड धाक त्रिभुवनी सुरवर नरनेशा चर्चा झाल्या पण.
आहे, तर त्या दोघांनी कृपया या ठिकाणी हजर राहायचं आहे. राणे काका, सूर्यकांत राणे आणि प्रणव बुड्डे, प्रणव बुड्डे आणि सूर्यकांत राणे.
रेखाताई, रेखाताई कुठं असेल त्यांनी माईकशी.